जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Aple Sarkar Aplya Yojna. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तुकडेबंदी कायदा आता रद्द करण्यात आलेला आहे, त्यामुळे शेतकऱ्या शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. नक्की काय फायदा होणार आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे कृपया तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. तर बघा, महसूल अधिनियमातील तरतुदीनुसार लागू असलेल्या तुकडेबंदी कायद्यामुळे एखाद्या प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी क्षेत्रफळ असलेल्या शेतजमिनींच्या खरेदी विक्रीवर बंदी होती. त्यामुळे कमी क्षेत्रफळाचा प्लॉटधारकांना जमीन खरेदी विक्री करण्यात कायदेशीर अडचण येत होत्या. ही अडचण ही बाब लक्षात घेऊन सरकारने आता तुकडेबंदी कायदा रद्द केलेला आहे. राज्य सरकारने याबाबत एक ठोस कार्यपद्धती निश्चित केलेली आहे. त्याबाबत महत्त्वाची पावले उचलण्यास सुरुवात झालेली आहे. विधानमंडळाच्या पावसाळी अधिवेशन संपण्याआधी अधिसूचना जारी केली जाणार असल्याची माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेली होती. त्यानंतर आता त्या कार्यपद्धतीला आता गती आलेली आहे. समिती नेमून त्याचं काम सुरू झालेलं आहे. यानंतर आता कायद्याच्या रद्दी प्रकरणाची प्रक्रिया औपचारिकरित्या सुरू होणार आहे. तुकडेबंदी कायद्यामुळे एखाद्या प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी क्षेत्रफळ असलेल्या शेतजमिनीच्या खरेदी विक्रीवर बंदी होती. आता बारा जुलै दोन हजार एकवीसच्या शासकीय परिपत्रकानुसार जिरायत जमिनीसाठी किमान वीस गुंठे आणि बागायतसाठी दहा गुंठे क्षेत्राची अट लागू करण्यात आलेली होती. त्यामुळे एक, दोन किंवा तीन गुंठ्यामध्ये होणाऱ्या जमिनीच्या व्यवहारांना अडथळा निर्माण होत होता. हा कायदा रद्द झाल्याबाबत माहिती देताना सरकारनं सांगितले की या तालुक्यांमध्ये नागरी वसाहती निर्माण झाल्या आहेत, त्या भागामध्ये तुकडेबंदी कायदा रद्द केला जाणार आहे. हा कायदा रद्द झाल्यानंतर एक गुंठ्यापर्यंत जमिनीचे तुकडे करणे आणि त्याची विक्री अधिकृत अधिकृतपणे करणे शक्य होणार आहे. यासाठी पुढील दोन ते तीन आठवड्यामध्ये एक एस ओ पी तयार केली जाणार आहे. या निर्णयामुळे राज्यभरात अंदाजे पाच लाखांहून अधिक कुटुंबांना मोठा दिलासा मिळणार आहे. तो निर्णय कोणता? की तुकडेबंदी रद्द. शेतकरी, लघु भूधारक, नागरी भागातील लहान प्लॉट खरेदी करणारे नागरिक यांना याचा फायदा होणार आहे. एक हजार चौरस फुटापर्यंतच्या प्लॉटधारकांना आता व्यवहार करण्यासाठी कायदेशीर अडचणीचा सामना करावा लागणार नाही. बरं, आता बघा, तुकडेबंदी कायदा रद्द केल्यानंतर काय फायदा होणार आहे? तर तुकडेबंदी कायदा रद्द झाल्यामुळे अनेक वर्षांपासून रखडलेले लहान जमिनीचे व्यवहार आता कायदेशीररित्या पूर्ण होऊ शकतील. विहीर, शेतरस्ता किंवा वैयक्तिक गरजेसाठी लहान भूखंड खरेदी विक्री करणे सुलभ होणार आहे. जेथे नागरीकरण झाले आहे तेथे प्लॉट डेव्हलपमेंट हाऊसिंग स्कीम निर्माण होणार होणारा अडथळा दूर होण्यास मदत मिळेल. शहर आणि तालुका पातळीवरील रिअल इस्टेट व्यवहारांना आता गती मिळणार आहे.
अशा पद्धतीने तुकडेबंदी कायदा रद्द होणार आहे आणि त्याचा आता शेतकऱ्यांना किंवा सर्वांनाच याचा फायदा होणार आहे. एक दोन गुंठे विकता येणार आहेत किंवा एक दोन गुंठे खरेदीही करता येणार आहेत शेतीचे. तर अतिशय महत्त्वाचा असा हा व्हिडिओ आहे. याचा निर्णय आला, जे आर निघाला की तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ बनवून आपण पोचवूया. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा Aple Sarkar Aplya Yojna. सर्वांपर्यंत ही अतिशय महत्त्वाची माहिती शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.